नमस्कार, मी शिवाजी पोपटराव कवडे, सामाजिक कार्यकर्ता, कोकमठाण या ठिकाणी मुंबई नागपूर हायवे रोडवर उभा आहे. या ठिकाणी एम एस आर डी सीचे अधिकारी जे आहे यांनी हा रस्ता पूर्णपणे खोदाई करून ठेवलेला आहे आणि एक दोन महिन्यापासून हा रस्ता पूर्णपणे बंद आहे. हा रस्ता हायवे बंद करण्याचं कारण असं आहे, तो गोदावरी नदीचा जो पूल आहे संवत्सर आणि कोकमठाणच्या मध्यगावर, या ठिकाणी पुलाला तडा गेल्यामुळे या हायवेची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. याला साधारणतः एक महिना झालेला आहे, पण आजपर्यंत एम एस आर डी सीचे जे कोणतेही अधिकारी असेल, रस्ते विभागाचे जे अधिकारी असतील, त्यांनी कोणत्याही प्रकारे पाहणी केलेली नाही. फक्त रस्ता खोदून ठेवलेला आहे. या ठिकाणी वाहतूक वर्दळीसाठी हा रस्ता मुख्यत्वे आहे. तसेच आजूबाजूचे जे परिसरातील कोकमठाण गाव आहे, या गावातील लहान मुलांना संवत्सर येथे शाळेत जावं लागतं, परंतु हा रस्ता आड अडथळा आणि अडचणीचा ठरत असल्यामुळे एम एस आर डी सीचे कोणत्याही अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत कारवाई केलेली नाही आणि ही कारवाई चार डिसेंबरपर्यंत जर केली नाही तर पाच डिसेंबरला आम्ही स्वतः कोकमठाण फाट्यावर मुंबई नागपूर हायवे रोडवर स्वतः अमरण उपोषण करीत आहे. याची दखल सार्वजनिक बांधकाम विभाग M S R D C Mumbai Nagpur हायवेचे जे रस्ते विभागाचे अधिकारी असतील यांनी तात्काळ पाहणी करून पुढील कारवाई करावी, अन्यथा आम्ही आपण कोणत्याही प्रकारे उचित कारवाई केली नाही किंवा या रस्त्याचं दळणवळण व्यवस्था सुरळीत केली नाही, या माध्यमातून आम्ही या ठिकाणी अमरण उपोषणाला बसणार आहेत. याची सरासरी रस्ते विभागाने नोंद घ्यावी आणि पुढील तात्काळ कारवाई करावी अशी मी आम्ही सामाजिक कार्यकर्ते शिवाजी पोपटराव कवडे, दोनशे एकोणावीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघ या नात्यानं करीत आहे.